जालन्याचे शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकर आणि मुलगा अभिमन्यू खोतकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे इंस्टाग्रामच्या चार वेगवेगळ्या अकाउंट वरून ही धमकी देण्यात आली आहे या धमकीनंतर खोतकर यांचे चिरंजीव अभिमन्यू खोतकर यांनी तालुका पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली असून पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत एका अल्पवयीन संशयित मुलाला ताब्यातही घेतलाय तसेच नोटीस देऊन त्याची सुटका देखील करण्यात आली आहे दरम्यान या प्रकरणी पोलीस इतर संशयित आरोपींचा सध्या शोध घेत आहेत असल्या कुठल्याही धमक्याला घाबरणारी आम्ही नाहीत जे धमक्या देतात त्यांना निश्चितपणे सरळ करू आणि मला असं वाटतं की अलीकडच्या कालखंडामध्ये सट्टा मटका आय पी एल जमिनीचे सर्व गोष्टी या सर्व उघड केल्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत असेल आणि त्यामुळं ही, ही, ही दे ते थ्रेड ते देत असतील आम्ही हे सर्व काही हलक्यामध्ये घेत नाहीत त्यांचा सर्वांचा बंदोबस्त करू याचं कधी हा मग येत होत्या पण असं आम्ही हे घेत नव्हतो सिरियसही घेत नव्हतो पण आता सिरियस घेऊन निश्चितपणे सर्वांचा बंदोबस्त केला जाईल ही माहिती तुम्हाला नेमकी केव्हा कळली हे गेले आठ दहा दिवस झाले मी बघतोय सारखं संग्रामवर वगैरे याच्यावर त्यामुळे त्या त्याच्यावर डायरेक्ट थ्रेट येतात जेव्हा मानाच्या धमक्या येतात मला असं वाटतं की तुमच्या अशा धमक्यामुळे मी माझं काम बंद करणार आहे या धमक्यांना तुम्ही उत्तर देणार शंभर टक्के उत्तर देऊ आणि असं धमक्याला घाबरत पण नाही जे काम माझं चालू ते काम चालू राहील फिर्यात फिर्या दिली त्या त्यामुळे माझ्या त्या मुलाने फ्री दिली